येवला शहरात शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या प्रयत्नातून मंजूर विकास कामांचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी आपल्या मतदारसंघातील येवला शहरामध्ये आपल्या निधीतून विविध विकास कामांचे लोकार्पण केले आहे. याप्रसंगी येवला शहरातील विविध ठिकाणी रस्ते, सभामंडप, सिमेंट काँक्रिटीकरण या कामांचा समावेश असून याप्रसंगी बोलताना किशोर दराडे म्हणाले की, आतापर्यंत मी माझ्या निधीतून 60 ते 70 कोटी रुपयांचा निधी येवला शहरासाठी खर्च केला आहे. तसेच ग्रामीण भागात देखील 200 ते 250 कोटी रुपयांचा निधी शिक्षण व पाणी पुरवठा योजनांवर खर्च केला आहे. येवल्याचा भूमिपुत्र म्हणून मला अभिमान असून इथून पुढेही येवला शहराच्या व तालुक्याच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील, असे आश्वासन त्यांनी दिले आहे.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.